ताते नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले जोडे आपण?
आज का 17 जोडे आणले.
हा, 17 जोडे आणलेले आहेत आपण आज.
हा, खेती आहे तळोदा.
कुठली खरेदी आजची आपली? खेती आहे तळोद्याची. तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात तात्या?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे, बरोबर.
हा,
बाजार कसे सध्या भरलेले आहेत?
अरे बरी ना बारी.
आता बाजाराला सुरुवात झालेली आहे.
हा,
तर या जोडीची किंमत काय लावली आपण एक नंबरची?
काय जोडी
तर काय किंमत आहे?
65,000.
सांगायला 65 आहे.
हा, मागे ना 55.
कोणी मागितले ना? कितीपर्यंत? 55 पर्यंत. दाताला कसे दात आहे? दाताला हे दोघी करदात आहेत. गॅरंटी काय यांची मग?
कागर वक्कर संपूर्ण फुल घ्या.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हा,
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी भेटेल.
कमी घ्या.
मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे मित्रांनो. मोठ्या मापाची, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो त्यांचा. आला आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून ताते शेड, बापू शेड यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. ताते जोडीचे
61,000.
फक्त 61,000 सांगायचे आहेत. आणि द्यायला कसे होतील?
55,000.
फक्त 55 पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
दोन्ही करतात.
दाताला हे दोघी करदाते मित्रांनो. आज एकच नंबर बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या दाताला हे करदात आहेत.
का
गॅरंटीच्या बैल मित्रांनो. बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी माडवी जोडे आलेले आहेत आज त्यांनी विक्रीसाठी. बरोबर. तर फायनल किंमत काय त्यांची वाली मग 55 पर्यंत फायनल होणार आहेत.
55.
ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हो या बैले सोडा दिन.
पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी. पाहू शकता पूर्ण दावण भरलेली मित्रांनो. आज माडवी जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत आणि क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. आज प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत. पाहू शकता या ठिकाणी माडवी वगैरे
काय माहित दादा ना बरोबर
हा एक गावरान आहे. पाहू शकता या ठिकाणी.
मोठा नाही जायचे त्या बडा रानकर जालो निरे दादा. या चल लावून नंतर मग बाजार. या
हे पहा एक गावरान जोड्या आहे मित्रांनो.
हॅलो बोल ना. बोल सांगत ना काय सांगा चारी चारी सांग चारी. ते काय आता मागे ना ते काय बैल पुरवठी मग सव्वीस पाहुणा जाऊ जाऊ. आबा आलो जा ले पहिले पुढे
तात्या एक नंबर जोडे मित्रांनो, गावरान पाहू शकता. गावरान आहे का तात्या? काय किंमत यांची वाली?
61,000 दा
सांगायला 61 आहे आणि द्यायला कसे होतील?
55.
55 पर्यंत होतील. गावरान आहे काय?
प्युअर गावरान आहे.
दाताला कसे दोघी?
दोन करतात ते दात का लेंजू आप्पा
दाताला हे दोघी दात दाखव बरं यांचे. गावरान जोडे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाची फुल गॅरंटी असणार आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून बापू शेठ, तात्या शेठ यांचा नंबर टाकलेला असो.
बाजार मग
बरोबर. जोडी वगैरे चांगली पाहू शकता आपण. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
पुढे मनाकडे काय माहित हो त्या बोकरवाला.
हा मी देखसू मी लाव.
पाहू शकता. जर तुम्हाला जोड्या वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून दावणार आहेत मित्रांनो.
हा सांगायला जाऊ दे.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
काय दिए? अरे महाराज जाय.
हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे चांगल्या आहेत क्वालिटीच्या. व्यवहार पण खूप चांगले मित्रांनो त्यांच्यावाले. आपण बरेच व्हिडिओ वगैरे पाहिले असेल त्यांच्यावाले.
सोड ना तू रे.
तर त्यांची काय किंमत आहे? तो
55,000 दाखवून हा होई जे 1000 500 1000.
सांगायला फक्त 55 आहे आणि द्यायला कसे होतील अजून? 1000-2000 रुपये कमी होणार आहेत.
हा दोन्ही करतात ते.
दाताला कसे दोघे? दाताला हे दोघी करतात. गॅरंटी वगैरे काय आहे त्यांची?
गॅरंटी पूर्ण वक्कर गाडी.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत मित्रांनो. जोडी वगैरे चांगली, कामाची गॅरंटी असलेली. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. ही पहा मित्रांनो, एकच नंबर जोडे पाहू शकता आपण या ठिकाणी. काय ऑफर आहे दादा यांच्यावाली?
65,000.
फक्त 65,000 रुपये मित्रांनो.
पाहिजे पाहिजे.
द्यायला कसे होतील?
61 पर्यंत.
61 पर्यंत होतील. आणि दाताला कसे दोघे?
सहा सहा आहे दोन्ही.
दाताला दोघी 6-6 दाते मित्रांनो. आज खरंच एक नंबर जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या. मागितले कोणी यांना?
मागे राहणार 52 53.
कितीपर्यंत? 52-53ला मागितले गेली. जोड्या चांगल्या आहे मित्रांनो गॅरंटीच्या.
या 52.
पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तात्या जोडीची
55,000 का.
सांगायला 55 आहे आणि द्यायला कसे होतील पण?
सहा सहा दातशे दोन्ही.
6-6 दात आहेत. गॅरंटी कशी यांची दोघांची?
गाडी वक्कर.
गाडी वकरची गॅरंटी असणार आहेत. मार्के बसीचे मालक असणार आहेत मित्रांनो. जोडे एकदम चांगले आलेले आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या. एक रुपयावर पण व्यवहार होतो मित्रांनो. आपण प्रत्येक वेळीच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. घरी पण यांची दावा नसते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. या जोडीचे फक्त 51,000 रुपये आहेत आणि द्यायला अजून
51,000. होई जे 45.
45 पर्यंत होतील. पहा मित्रांनो, 51 हे 45 पर्यंत व्यवहार होतील. या जोडीचे
52,000 का.
52,000 रुपये.
गावरानचे.
गावरान एबी. आणि दाताला कसे ताते? दाताला हे दोघी करतात. गॅरंटी याची तात्या?
नागर वक्कर.
नागर वखरची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. गावरान जोडे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आज एकच नंबर जोडे आलेले आहेत आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल आहेत मित्रांनो. 40,000 पासून 45,000 पासून संपूर्ण जोड्यांच्या किमती आहेत. पाहू शकता या ठिकाणी.
ते नाना मकान.
या पण आहेत का नाना? काय किंमत यांची?
60,000.
किती? 60,000 रुपये. आणि द्यायला कसे तिला?
55 पर्यंत.
55 पर्यंत होतील. दाताला कसे ते?
6 6.
दाताला दात दाखव बरं यांच्यावाले. मित्रांनो, दाताला 6-6 दात आहेत. बरोबर. गॅरंटी वगैरे कशी यांची मग?
गाडी वक्कर गॅरंटी ना.
गाडी वखरची मग बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. या बरं पुढे जरा जोडी. मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता आपण. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आज कमीत कमी त्यांनी 10-12 बैल जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. संपूर्ण व्हिडिओचे आपण लावलेले आहेत मित्रांनो किमती वगैरे. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये त्यांचा आला. पाहू शकता आपण या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. पाहू शकता या ठिकाणी. जोड्या खरंच चांगल्या आहेत मित्रांनो गॅरंटीच्या. बघा, पाहू शकता.
तुम्ही काय दिले आहेत माले?
सांगू दे ना, तू एक सोबत सांगते ना, काय सांगणार ना, सांगते.
तुम्ही बी सांगा, तुम्ही काय देऊ शकता. त्यांचे दोन बैल घ्यायचे विकी दादा.
दोन बैल बदला करणार आहे का ते?
हो, बदला करतायत.
किती रुपये सांगितले वरतून?
मी त्यांना खुल्ले घेतले तर 95 सांगितले आणि बदला केले तर 45 सांगितले, पण ते आपल्याला काही कोण देत नाही.
बदल्यावर 45. बरोबर बरोबर. कुठले दादा ते?
कनेरा बाप
कनेरी पापरायचे का? बरोबर. जोडी पण मस्त ना, एक नंबर आहे.
ते सांगायचे राहता दादा 45 40 ते कोणी देत नाही आपल्याला.
बरोबर. दादा नाव काय आपल्याला?
शरद भिका पाटील.
शरद भिका पाटील. बरं, कनेऱ्याचे. दाताला कसे निघेल दादा?
दाताला सहा सहा दाती दादा,
दाताला सहा सहा दाते ते. तर आपण यांना गॅरंटी वगैरे काय दिली मग?
संपूर्ण कामाची गॅरंटी राहतात.
फुल गॅरंटी असणार आहे का?
हो,
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
या काटून राहत का त्या काटिंग घाल पाहिला नाही.
बरोबर.
बरोबर आहे. नाही तू ना जागी डवे करते.
नाही मी कुठे म्हणा तुम्ही डोळे करा आप्पा, 10,000 रुपये म्हणतोस.
काय सांग
जोडी पण तशी आहे ना आमची.
हा ना दादा, आज दे का दादा, ते जर तुमच्या जवळ आहे तर आम्हाला असं वाटणार आहे ती चांदीचे, पण ते आमच्या जवळ आल्यावर अजून परत सोनं होणार आहे.
तुमची बी जोडीची किंमत करा, आमची बी जोडीची माहिती आहे त्यांनी.
ते
सोनच होणार आहे.
व्यापारीचं कामच ते राहत. तेच ना बजेर आहे ना ते सोनं रास मोके सांगायचं मी, व्यापारी बजेर आहे ना ते सोनं रास.
व्यापारी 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 कोणला म्हणतात?
हा बरं 35,000 चाल देवा नाही
नाही ना,
नेमन सांगे रे तुम्ही
नेमकं
पस्तीस
काय
सांगा हो, बरोबर आहे ना.
नेमकं काय? हा मी काय सांगणार, नेमन सांगणार ते मी सांगणार ना, त्याला बोला नेमन शब्द बुवा काला त्यांचा घेत ना आधे केलेत नाही.
त्या बी देखील जात ना मग.
बोल.
बोला की ना.
बार बार काढतोय म्हणे आपला
10,000 बरोबर सांगा की.
10 वर नाही 15 वर नाही हो मग 10 वर नाही. अरे सांगा ना बाबूजी 45 ना 25 सांगा, 10,000 उतरनू कितला उतरी माणूस.
बापूजी हा मन लायक ना का काम आहे ना.
या बैल आहे त्यांना टेला रे बैल आहेत बदला मग.
बदला मग.
हम्म.
कोले कोले टोकरी पण नका. कधी रे भाऊ मला माहिती आहे ना.
या
काय सांगितलं ते?
रास
खूप चांगला आहेत म्हणे, माणसे बी चांगला नाही बी नाही तरी बी.
म्हणजे नाही हो.
बोल ना आप्पा.
केवढा
मी त्यातले बैल बदला 45 सांगतात, 45 खोटा आहेत म्हणतो 35,000 द्या.
तुम्ही हा एक मिनिट फोटो मध्ये एकापेक्षा परदेशी देखले.
काय वांदा नाही हो, तेच नाही देखत काय मन देखत काय असा विषय.
नाही जाऊ द्या. हा तुम्ही काय सांगा मग? 10,000 रुपये सांगितले. बैल दिसल.
कसं
तुम्ही काय सांगा?
ती गॅरंटी काका तुला उधार देतो का मी? हो, 10वर नाही 15वर कसं करू, 10वर नाही 15वर कसं करू आपण?
हा.
कोणता तू दे गेले?
हा
कोणती जोडी?
घरी.
नाही आई.
घरी
हो बापू.
आई का?
हा
बोला ना हो मग.
बोला गे ना.
तू काय बोलणार?
तिथले 45 45 ना 35 सांग द्यात देणार आहेत बुवा. बोलची का आपाव का तेच ना कडून बाजू दर्शी दोन्ही बाजू सारखा लावणार, दोन्ही
नाही रे, त्याच्याकडून काम.
बोल.
दिवस सारखा लावणार, दोन्ही पोरस कडी आपणच काका
दोन्ही आपणास काका आहेत, आहे पोरे आहेत, पोरे आहेत.
दोन्ही घर दिवा लाव, दोन्ही भाऊच ना सारखा वाटा पाड.
तू देखेल छे मग तू दिवा लावना आते.
हा दोन्ही भाऊच ना सारखा वाटा पाड.
आम्हाला कथा बोलता येत नाही असं.
आप देखेल राहता तू लई दे तू.
कथांग बोलता येत नाही आता ते. ये बी मरायला नको, तो बी मरायला नको, असा
हा
हा ना, मग
मारायला नको.
शब्द बोल ठोक बैल.
नेमकं सांग.
35 सांगत ना आप्पा, जाऊ दे 31,000 देऊ देणार मग मन काम असं आहे.
तू तुमच्या बदले मायने बोल दे. बोल.
अरे आणा देणार ना बापूजी.
14,000 काही विचार.
नाही बाप्पा 14 नाही 15वर नाही इथला पैसा उतरा तुम्ही हजार हजार 2-2 हजार रुपये
बराबर बोलणार ताते बापूजी, बराबर बोलणार.
15,000
बराबर आहे, जर राहू दे.
नाही.
ठोक ठोक.
बरोबर आहे. नाही बाबा,
ठोक ठोक.
अरे आल का बापूजी कितला पैसा उतरू रे?
तू बैल दे आल ना, बैल दे केले ना.
15,000 रुपया सांग द्या, जाऊ दे.
या सोरंगात नाही हे. हो साडू, या सोरंगात नाही, इथला रंग द्या.
31,000 सांग द्यात. आज आहे साडू तुम्हाला अरे खावा नसतच आहे ना हो, तुम्हाला खावा मला
अरे तो आपले
हा.
माहिती आहे ना.
बैल गोष्ट त्याकडे कधी जात नाही.
बरं जाऊ दे बापू, बटा खोटा आहे ले नाहीत का पहिलं ते 31 बिकतीस बी बटा खोटा आहे, 25,000 देईन.
मी काय सांगणार, मला कथाच बोलता येत नाही आजची गमत
तुला
15,000
सांगेल नाही.
सांगितलं ना दोन्ही भाऊ ना सारखा वाटा पाड.
4000 उलट आप्पानी बरोबर सांगते, दोन्ही पोरेसले सारखं ठेवा बरोबर.
हा
तुम्ही बोला बरोबर सांग का नाही मग?
हा मग मी कितला उतरी गो तुम्ही 5,000 चढणार, मी कितला पैसा उतरी गो?
नाही ना मग तू, अरे तू दोन्ही भाऊ मी जण जडे तू देवळाचे बांधलेलो होतं.
<laughs> नाही हो उतारली तर मग मला का बघा बुवा.
हा. बरोबर आहे, बरोबर आहे, आपण बरोबर आहे सांगेल. ठोक ठोक, काय वांदा नाही.
15 नाही 16 नाही हो. आई फक्त करले नाही आप्पा सकाळ सकाळ मग चौथी महिना दिवा लाव नाही फक्त बस.
करीले नाही.
बोल आप्पा बोल ना.
हा.
21,000 दिशी का आप्पा द्या.
जाऊ दे रे,
नाही, ठोक ठोक.
बाजूला बाजूला.
बांध रे. तो रुमाल दे, रुमाल उचल
अहो आता आहे.
शेतकरी मित्रांनो, निखिल दादा दिले काय?
चाले.
हा दिले दादा.
कसा आला व्यवहार यांचा?
बैल बदला 17,000 रुपये दादा.
बैल बदला 17,000 रुपये.
हो
बरोबर मित्रांनो, बैल बदला 17,000चा व्यवहार झालेला आहे.
देत्याच ना आतमध्ये बैल चालली ल्या तुम्हाला आतमध्ये लिया ना, ल्या तुम्हाला आतमध्ये बैल दे हो.
जोडी वगैरे चांगली होती, कामाची गॅरंटी असलेली. त्यांचे पण खिल्लार. या पुढे दादा,
नाही काय.
हो, तो धरात काय मन धरात का सारखा आहेत ना, तू धरात ते
पाहू शकता या ठिकाणी.
भाऊ येत ना.
सारखा येत ना.